Ambernathकरांची यंदाची दिवाळी गोड होणार आहे, कारण शिवसेनेच्या माध्यमातून अवघ्या 10 रुपयात 10 किलो दिवाळीचं फराळ साहित्य नागरिकांना देण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, माजी नगरसेवक राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांच्या उपस्थितीत हे फराळ साहित्य वाटप करण्यात आलं. खुंटवलीतल्या भवानी चौकात पार पडलेल्या या कार्यक्रमावेळी फराळ साहित्य घेण्यासाठी लोकांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं.
शिवसेना शहर शाखा Ambernath आणि दिवाळी यांचं एक अनोखं नातं आहे. दरवर्षी दिवाळीच्या निमित्तानं गोरगरिबांना, गरजू लोकांना दिवाळी फराळ साहित्याचं वाटप शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून केलं जातं. त्यांच्या चेहऱ्यावर कुठेतरी एक आनंदाचा क्षण फुलवण्याचा प्रयत्न या माध्यमातून असतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः शहर प्रमुख अरविंद वाळेकर जी आहेत. काय सांगाल या उपक्रमाबद्दल? अगदी स्वस्त दरामध्ये तुम्ही हे फराळाचं साहित्य देताय.
शिवसेना ही नेहमीच लोकांच्या आनंदात आनंद मानणारी पक्ष आहे. लोकांना जर अडीअडचणीला उभं राहिलं, त्यांच्या सुखादुखात उभं राहणं हे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलेलं आहे. तसेच आमचे आदरणीय नेते एकनाथ शिंदेसाहेब, डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Ambernathमध्ये काम करत असताना त्यांनी आताच जसं नवरात्रीमध्ये दसऱ्याच्या मेळाव्यात सांगितलं की लोकांच्या आनंदामध्ये आपण आनंद घेतला पाहिजे. आज ज्या नागरिकांना, ज्या गोरगरीब नागरिकांना, गरजू नागरिकांना जो आनंदाचा शिधा आम्ही शिवसेना शहर शाखेमार्फत देतो, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे, तोच आमचा आनंद आहे. ते बघून आम्हाला इतकं बरं वाटतं की ज्या शिवसेनेला या Ambernathकरांनी भरभरून मोठं केलं, इतर पक्षापेक्षा 5 पटीने शिवसेना पक्ष हा मोठा आहे, तो निव्वळ नागरिकांच्या आशीर्वादामुळं. आणि म्हणून त्या नागरिकांचे आशीर्वाद असेच आम्हाला मिळत राहावेत आणि त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी व्हावं म्हणून आम्ही हा उपक्रम गेली अनेक वर्ष करतो आणि त्यातच आम्हाला आनंद मिळतो.
नक्कीच आनंद देण्याचा प्रयत्न आहे, त्यातच आनंद आहे. शिवसेनेचे प्रवक्ते किरणजी सोनवणे आपल्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण वाळेकरांच्या माध्यमातून हेच आपल्याला पाहायला मिळते. भव्य दिव्य स्वरूपात हे कार्यक्रम असतात. काय सांगाल आजच्या उपक्रमाबद्दल?
खरं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ पडलेला आहे त्या शेतकऱ्यांच्यासाठी पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेंनी दसरा मेळाव्यातच सांगितलं की प्रत्येक शिवसैनिकाने जाऊन त्या ओला दुष्काळ पडलेल्या शेतकऱ्यांचं आसू पोचण्याचं काम आपण केलं पाहिजे, त्यांना मदत पोचवली पाहिजे.
आणि त्याचाच एक की जसं तुम्ही सांगितलं की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, शिवसेना ही प्रत्येक गोरगरिबाच्या दुःखामध्ये सहभागी होते. तुम्ही पहा की समजा आजारपण असेल तर रुग्णवाहिका कुणाची, तर शिवसेनेची असते. कुठल्या असेल तहसीलदारचं काम असेल तर कोण असेल तर तिथे शिवसैनिक असतो. शिवसेना ही सामाजिक कामातून उभी राहिलेली एक संघटना आहे आणि त्यातनं अरविंद वाळेकर आणि असे अनेक हजारो शिवसैनिकांच्या बलावरती ही शिवसेना उभी आहे. आणि जसं म्हटलं जातं की एक जी कविता म्हटली जाते की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरूनी हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडूनी छातीसाठी ढाल घ्यावी. ही जी कवितेची शेवटची जे दोन ओळी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्या असं सांगतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे दातृत्वाचा गुण आहे. शिवसैनिक सक्षम झाले, सत्ता आमची महाराष्ट्रामध्ये आहे, तर ह्या गोरगरिबांच्या ह्याच्यामध्ये दोन अश्रू जरी पोचता आले तर तेवढा तो आनंद आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्ही खूप काही मोठं करतोय असा त्याचा आमच्यामध्ये मुळीच भाव नाही आहे. आणि आम्ही या निमित्तानं सगळ्या तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नक्कीच देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे, एक चांगली दातृत्वाची वृत्ती या ठिकाणी सोनवणेंनी सांगितलेली आहे. आपल्यासोबत माजी नगराध्यक्षा मनीषाजी वाळेकरसुद्धा आहेत. तुमच्या माध्यमातून दरवेळी सातत्यपूर्ण चांगले उपक्रम राबवले जातात. आत्ताच आपण नवरात्र उत्सवसुद्धा भव्य स्वरूपात पाहिला, नशामुक्तीचा एक आपण संदेशसुद्धा दिलात, शपथ घ्यायला लावलीत. आज एक भव्य स्वरूपात फराळ साहित्य वाटप होतं आहे. काय वेगळ्या प्रकारचे आणखीन उपक्रम आपल्याला दिवाळीनिमित्त पाहायला मिळतील?
आपण बघता गेली वर्षभर ह्या Ambernath शहरामध्ये माझे पती आणि Ambernath शहराचे शहरप्रमुख सन्माननीय अरविंदजी वाळेकर साहेब तसेच आमचे सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून, शहर शाखेच्या माध्यमातून आणि विभागीय शाखेच्या माध्यमातून या विभागामध्ये अनेक उपक्रम कार्यक्रम आम्ही राबवतो. मग त्यामध्ये आरोग्य शिबिरं असतील, शालेय साहित्य वाटप असेल, महिलांसाठी मंगळागौरीचा कार्यक्रम असेल, त्याचनंतर युवकांसाठी क्रीडा महोत्सव, अशा अनेक कार्यक्रमांबरोबरच हा दिवाळी साहित्य वाटप जो आम्ही करतोय गेली आणि एक दशकापासून, त्यापेक्षाही जास्त. तर आमच्या विभागातले नागरिक, माता भगिनी, मग तुम्हाला सांगायला आवडेल की दिवाळी जशी जवळ येते, 8 दिवसावर दिवाळी आली की आम्ही ज्यावेळेस प्रभागामध्ये फिरतो किंवा भेटतो लोकांना, त्यावेळेस सगळ्यांची विचारणा असते की दिवाळीचं साहित्य कधी मिळणार आहे, कधी वाटणार आहे. म्हणजे एवढी गरज आणि एवढी उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. तर आज हा जो कार्यक्रम आहे दिवाळीचा शिदा, आम्ही आनंदाचा जो शिदा आहे शिवसेनेच्या माध्यमातून, आमच्या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व शिवसैनिक राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, आमची महिला आघाडी, युवा सेना, हे सगळा हा जो कार्यक्रम होतोय आपण इथे बघताय. गेल्या 2 दिवसापासून या साहित्याचं जे कुपन असतं ते कुपन वाटपाचा कार्यक्रम आमच्या या शाखेच्या माध्यमातून आमचे सर्व शिवसैनिक महिला आघाडी या ठिकाणी ते कुपन वाटत होते आणि आज प्रत्यक्षात त्या साहित्याचं आम्ही ते वाटप करत आहोत. जसं वाळेकर साहेब म्हणाले की नागरिकांचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तोच आमचा आनंद आहे. आणि आज मी बघते माझ्या माता भगिनी ज्या आहेत, आपण बघतो की दिवाळी जवळ आली की फराळाची चाहूल लागते, घरातली लहान लहान मुलं असतात त्यांना असं वाटतं की आपली आई दिवाळी कधी करेल, बाजूच्या घरात लाडू झाल्या, करंज्या झाल्या, आपल्या घरात कधी होणार आहे. आणि ते मग ज्या महिला ज्यावेळेस इथून तो पदार्थ घेऊन जातात आणि ते घरी ज्यावेळेस दिवाळी बनते तो सगळ्यात जास्त आनंद आम्हाला होतो. आम्ही असं नाही की कुठली निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रम करतो. या ठिकाणी 12 महिने 24 तास शिवसेना आणि शिवसैनिक नागरिकांच्या साठी उपलब्ध असतात आणि त्यांचा जो आशीर्वाद आम्हाला मिळतो, अनेक वर्ष मिळत आला, याही पुढे मिळत राहील. कुठला उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही. आजची जी दिवाळीचं साहित्य वाटप आहे तोच खरा आमचा आनंद आहे आणि त्यातच आमची दिवाळी आहे. तर ह्या उपक्रमाला नागरिक देखील उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. एवढा उन्हात देखील अगदी शिस्तीत लाईन लावून ते साहित्य घेऊन, आणि याच्यामध्ये मेहनत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. म्हटलेलंच आहे की दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा, आणि कुठेतरी गोरगरीब गरजू लोकांना पैशांअभावी दिवाळीचा फराळ करता येत नाही, साहित्य घेता येत नाही, ते साहित्य अगदी अल्प दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून इथे केलं जात आहे. कॅमेरामन सिद्धेश आरवाटीचा मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.